कोण खात्री देणार? त्याच्या त्याच्या नशिबाची दोरी बळकट. बरं, समजा असे वीस माणसं मारून तुम्ही घेऊन गेला, त्यांना शरीर आहे का युद्ध करायला? बरं, स्वर्गामध्ये पुण्य केल्याशिवाय जाता येतंय काय? मग हे पातकी सगळे गेले कसे? अशा दोन तीन शंका तर येत राहणार. अरे स्वर्गा कोणी जावे, स्वर्गा कोणी जावे, जो पुण्यात्मा परोपकार करी, जो पुण्यात्मा परोपकार करी. तप व्रत अनुष्ठाने, तप व्रत अनुष्ठाने, तीर्थाटन तो करीच सत्वरे. रामा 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 हरे हरे रामा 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 रघोत्तमा रामा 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 सीतापते रामा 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 रघोत्तमा रामा राम. स्वर्गा कोणी जावे जो पुण्यात्मा परोपकार करी. याचं उत्तर असं आहे की पुराण काळामध्ये म्हणजे द्वापार युगापर्यंत स्वर्ग नावाची एक देवांची राजधानी आहे, जिथे कोणीही चालत जाऊ शकतो. आत्म्यांचा स्वर्ग वेगळा आहे आणि जिथे हे देव आहेत तो स्वर्ग वेगळा आहे. याचे दोन पुरावे देतो. रामायणामध्ये असं पण वर्णन आहे की स्वर्गावरती शंबरासुर नावाच्या राक्षसाची स्वारी झाली आणि इंद्रानं मदतीला बोलवलं. कोणाला मदतीला बोलवलं? दशरथाला, ज्या युद्धामध्ये त्या कैकेयीला वर मिळालेत. आता दशरथ इंद्राची मदत करण्यासाठी आपल्या बायकोला आणि सैन्याला घेऊन तेव्हा स्वर्गात गेलाय न मरता, शस्त्रासकट शरीरासकट. तेव्हा दशरथ आपल्या सैन्यासह इंद्राला जाऊन मदत करायला जाऊ शकतो, पायाने जाऊ शकतो, रथातून जाऊ शकतो, न मरता जाऊ शकतो. अशी स्वर्ग नावाची एक जमीन एक भूभाग रामायणामध्ये स्वच्छ दिसतो, महाभारतात पण आहे. ययाती नावाचा राजा तो इंद्राला भेटून आलेला आहे, न मरता भेटून आलेला आहे. वनवासामध्ये असताना कृष्ण म्हणाले, अरे अर्जुना, स्वर्गात जा आणि इंद्राच्याकडून मृदुंगाची विद्या शिकून ये. तिथे ती उर्वशी नावाची जी अप्सरा आहे तिच्याकडून तू नृत्यविद्या शिकून ये, कारण तुला अज्ञातवासात ती फायद्याची आहे. तेव्हा एक वर्ष अर्जुन स्वर्गामध्ये जाऊन या सगळ्या विद्या शिकून आला न मरता. म्हणजे न मरता जाता येतं, जाऊन बघता येतं, भेटता येतं, परत येता येतं, अशी स्वर्ग नावाची एक भूमी. आता अंदाज असा आहे की ही बहुतेक तिबेट असावी, म्हणजे हिमालयाच्या पलीकडे. कारण अमरकोश नावाचा जो संस्कृत ग्रंथ आहे, या संस्कृत ग्रंथामध्ये स्वर्गाची जी अनेक नावं सांगितली आहेत त्या अनेक नावामध्ये एक नाव आहे त्रिविष्टप. आधी मुळात अमरकोश म्हणजे काय माहीत पाहिजे. अमरकोश हा आपल्याकडचा अत्यंत प्राचीन शब्दकोश आहे जो आजही उपलब्ध आहे आणि संस्कृत भाषेमध्ये साधारणतः एका शब्दासाठी किती प्रतिशब्द आहेत याचं ते एक टाचण आहे. म्हणजे आपल्याला आश्चर्य वाटेल, एक चंद्र या शब्दासाठी छत्तीस पर्यायी शब्द आहेत. आम्हाला चांद फिर निकला ह्या पलीकडं काही उडी मारता आली नाही. चंद्राच्या वर्णन करावं असे छत्तीस शब्द, अशी अनेक प्रचंड मोठी नामावली आहे. असो, स्वर्गाचं नाव त्या ठिकाणी दिलंय त्रिविष्टप, आणि तो तिबेट असावा असा तर्क का करायचा? कारण अजूनही तिबेटकडच्या राजांना इंद्रच म्हणतात. मनीषा कोयरालाचे काका ते सगळे तिकडचे लोक आहेत, त्यांचं नाव अजूनही सत्येंद्र, धर्मेंद्र अशी इंद्र आहेत सगळे. आणि दुसरं, इंद्र तिकडून आपल्याला पाऊस पाठवतो अशी आपली कल्पना आहे. हिमालयीन वाऱ्यावरच पाऊस आहे. जाताना हिमालयाच्या रस्त्याने जाता येतं, येताना हिमालयाच्याच रस्त्याने येता येतं, असा प्रांत कुठला? दुष्यंत राजासुद्धा स्वर्गाकडे गेला तो हिमालयाच्या रस्त्याने चालत गेला असं वर्णन आहे. पांडव स्वर्गात गेले ते हिमालयाच्या रस्त्याने. आत्म्याला स्वर्गात जायचं असेल तर मेल्या चालायची गरज काय? चौकात मेलास तरी स्वर्गातच आहे, तिथं चालत जायची गरजच नाही ना. आत्म्याच्या स्वर्गासाठी कशाला चालायचं असतं?
तो जगाच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये पुण्यात्मा गेला तरी तो स्वर्गात जातो. म्हणजे चालत जाता येतं असं ते आहे. आणि आणखीन एक तर्क असा की स्वर्गावर केव्हाही स्वारी झाली तेव्हा सगळे देव पहिल्यांदा शंकराकडे जाऊन प्रार्थना करतात, म्हणजे तो हिमालयाच्या जवळ नव्हे का? पहिल्यांदा आपण कुठल्या घरात जाणार? सगळ्यात जवळचे घर असेल त्याच्याकडे जाणार. आणि अशा दृष्टीनं महिषासुराचा त्रास झाल्यानंतर सगळेजण भगवान शंकरांकडे गेलेत आणि तिथेच ब्रह्मदेवाला महाविष्णूंना आमंत्रित केलं आहे. सांगितलंय मोठी समस्या आहे. साने धने ध म ग म ग म ग रे सा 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 ग ग ग म म म ध ध ध म ध नि सा सा नि ध नि नि ध म ध ध म ग म म ग स ग स ग म ध ग म ध नि सा रि सा ध नि म ध नि सा. आता बघू शार्प आलं बघा मस्त. अवनी बरिया महा प्रलय पातला, अवनी बरिया महा प्रलय पातला, अवनी बरी. आता बघ बरं, मृदुंग थोडा चटक ऐकू येईल असा काहीतरी कर, गोल ऐकू येतोय. आपल्या चक्री भजनात कसा ऐकू येतो तसा ऐकू आला पाहिजे आपल्याला. चटक मटक चवळी फटक शाबाश. काय आहे वाद्यांची आमची पहिली ओळख आहे. वेळ लागतो ऍडजस्ट व्हायला. मस्त. अवनी बरी अवनी बरी अवनी बरी आज महा प्रलय पातला, अवनी बरी आज महा महिषासुर स्वर्गाचा स्वामी जाहला, महिषासुर स्वर्गाचा स्वामी जाहला, अवनी बरी आज महा प्रलय पातला. ठीक. देव वीर ऋषी मुनी ते दुःख भोगती, देव वीर ऋषी मुनी ते दुःख भोगती, देव वीर ऋषी मुनी ते देव वीर ऋषी मुनी ते दुःख भोगती, तुमच्या विण आम्हा तुमच्या विण आम्हा तुमच्या विण आम्हा न दिसे गती, अवनी बरिया जमा.
अवनी महाप्रलय पातला, महाप्रलय पातला, प्रलय. नमः पार्वती पते हर हर महादेव. आणि इथे एक महत्वाचा सिद्धांत सांगतो की आपलं काम संपलं. तो सिद्धांत असा, महिषासुराचं संकट ऐकल्याबरोबर तीनही देवांनी ठरवलं की आपल्या तिघांचेही भक्तगण एकत्र करून महिषासुरावर सोडले पाहिजेत. एक एकट्याचं काम नाही आता. एक रहेंगे सेफ रहेंगे असा नारा देऊन टाकला. बटेंगे तो कटेंगे. पण मोठा प्रश्न असा होता की विष्णूचे भक्त शंकरांची आज्ञा कशाला ऐकणार? शंकराचे भक्त म्हणणार आम्ही ब्रह्मदेवाचं कशाला ऐकणार? ब्रह्मदेवाचे भक्त म्हणणार आम्ही विष्णूचं कशाला ऐकणार? आली का नाही पंचायत? अशी गडबड होऊ नये म्हणून मग तिघांनी असं ठरवलं की तिघांनी मिळून एका चौथ्याच व्यक्तीला अथॉरिटी लिहून द्यायची. आणि ते सगळे अलीकडं काय म्हणतात त्याला, N O C, non objection certificate देऊन टाकायचं त्यांना, की ज्या योगे आपल्या सगळ्या भक्तांपर्यंत निरोप पोचला पाहिजे. आता हिनं जर आज्ञा केली तर विष्णूच्या भक्तांनी समजायचं ही विष्णूची आज्ञा आहे, शंकराच्या भक्तांनी समजायचं ही शंकराची आज्ञा, ब्रह्मदेवाच्या भक्तांनी ब्रह्म्याची आज्ञा आहे, कारण तिघांनी अथॉरिटी एकाला दिलेली आहे. असं काहीतरी निर्माण झालं पाहिजे म्हणून पार्वती मातेला ती सगळी अथॉरिटी त्यावेळेला दिली. ती जगदंबेच्या रूपामध्ये प्रकट झाल्याची कथा आपल्यासमोर दिसते. असो, एक महत्त्वाच्या प्रश्नाची उकल करायची की पुरे. उकल अशी की या महिषासुराच्या युद्धात वर्णन असं आहे की हा राक्षस आधी हत्ती झाला, त्या हत्तीला देवीनं मारला तर तो सिंह झाला, मग सिंहाला देवीनं मारला तर तो रेडा झाला. खरं रेड्यावरनं महिष हा शब्द पुढं आला. त्याचं मूळ नाव काय होतं कल्पना नाही, बहुतेक रेड्यासारखा माजला म्हणून महिषासूर असं म्हणत असावेत. कारण म्हैस याच्यावरनं सरळ शेजारी असलेला हा महिषा असं तर्क शेवटी. पण तो हत्ती झाला, हत्ती मेला, मग तो पुढचा सिंह कसा झाला, तो जिवंत कसा? याचं उत्तर नको द्यायला. तेव्हा लक्षात घेण्याची गोष्ट अशी आहे की युद्धामधल्या या सगळ्या प्राण्यांच्या आकारांचे हे रणगाडे आहेत की त्या रणगाड्याच्या मेन ऑफिसमध्ये राहून तुम्ही ते ऑपरेट करता. रणगाडा जरी तोडला तुम्ही शिल्लक राहता, तुम्ही उडी मारून जाऊ शकता, दुसऱ्या रणगाड्यात बसू शकता. वेगवेगळ्या प्राण्यांच्या आकाराचे रणगाडे आहेत. आता शेवटचं चित्र बघितलं म्हणजे आपली शंका फिटेल, कारण शेवटचं चित्र असं आहे की त्या रेड्याच्या पूर्ण शरीरावर सिंह आहे, त्या सिंहाने रेड्याला घट्ट पकडलेलं आहे, देवीनं त्या रेड्याचं मस्तक छाटलं आहे आणि जिथे मस्तक छाटलंय त्या छिद्रातून महिषासूर बाहेर येतोय. महिषासुराचा रेडा नाही झालेला, महिषासूर अलग आहे. तो त्या रेड्याचं शरीर वापरतोय, तो त्याच्यातून बाहेर येतोय असं वर्णन आहे. आणि त्या मानेच्या छिद्रातून तो बाहेर येत असताना देवीनं बाहेरच्या बाहेर त्याला पकडलाय. मग ते गाणं बिणं प्रसिद्ध आहे, मार दिया जाय या छोड दिया जाय वगैरे वगैरे वगैरे. मग पण रेड्याचं डोकं कापलं म्हणून महिषासूर मेलेला नव्हे, म्हणजे तो हत्तीचं किंवा एखाद्या वेळेला सिंहाचं स्वरूप असलेला रणगाडा युद्धामध्ये वापरतो. ज्यायोगे गाडी तुटली, ड्रायव्हर तसाच राहतो, तो बाहेर येतो. यावेळेला देवीनं सगळी गाडी कॅप्चर केली आणि दारातनं ड्रायव्हर बाहेर येत होता तिथं पकडला आणि त्याला संपवला. हा मुद्दा. आता आपल्या सगळ्यांनाच थोडासा त्रास देणारा मुद्दा असा की ज्या सप्तशतीनं आपल्याला दाखवून दिलं की जगामध्ये शेवटी विजय कोणाचा होतो, एवढाच मुद्दा पाहायचा. जगामध्ये शेवटी विजय कोणाचा होतो, तर आपल्या सप्तशतीनं उत्तर दिलं, शक्तीचा विजय होतो. पांडुरंग हरी वासुदेव हरी पांडुरंग हरी वासुदेव. म्हणजे सप्तशतीनं दिलेले उत्तर किंवा भगवद्गीतेनं दिलेलं उत्तर, धर्माचा जय होतो, सत्याचा जय होतो, पुण्याचा जय होतो असं काहीही न म्हणता शक्तीचा जय होतो हे उत्तर. आणि आता आपण इतिहासाला ताडून बघितलं की आपल्याला कळतं, ज्यांची शक्ती वाढते त्यांचा जय होतो. ते पुण्य करतात का पाप करतात महत्त्वाचं नाहीच राहत.
रावण सातत्याने पाप करतो, पण बाकी सज्जन त्याच्यापेक्षा जर दुबळे ठरले तर विजय रावणाचाच होतो. रावणाने अनेक बलात्कार केले आहेत, रावणाने अनेक अपहरणं केली आहेत, रावणाने अनेक लोकांच्या संपत्तीन राज्य बळकावली आहेत, किती पापं केली. विजय कोणाचा? पुण्याचा विजय, धर्माचा विजय, बाकी सगळं बाजूला, विजय रावणाचा का? सगळ्यांपेक्षा शक्ती जास्त आहे. जेव्हा रावणाच्या तोडीस तोड शक्ती रामचंद्र दाखवतात तेव्हा रामाचा विजय, विषय बंद. जेव्हा पांडवांना फसवण्यासाठी का होईना कौरवांची शक्ती मोठी ठरते, कौरवांचा विजय. जेव्हा कौरवांच्या कपटासकट सैन्याला डागता येईल अशी शक्ती पांडवांच्याकडे येते, पांडवांचा विजय. तुळजापूरच्या नागरिकांच्या पेक्षा अफजल खानाच्या सैनिकांची शक्ती जास्त, अफजल खानाचा विजय. तो तुळजापूरवर आक्रमण करतो, देवीचं देऊळ तोडतो, देवीच्या मूर्तीचं वाटोळं करतो. तुळजापुराची लोकसंख्या पाच लाख, त्याच्या सैन्याची संख्या फक्त वीस हजार. पण संख्या महत्त्वाची नाही. युद्ध येतं का करता? येत नाही. मग सगळ्यांच्या नावाला फुली, काही उपयोग नाही त्यांचा. पाच लाख हे मृत्यूसाठी असलेले बकरे झाले. एक मेले तरी नाही ते एक पळाले तरी. त्यामुळं बहुसंख्य असणं म्हणजे सुरक्षित असणं हे समजणंच मूर्खपणा आहे. शक्तिशाली असलं तरच सुरक्षित आहोत. संख्या आहे म्हणून कोणीही या जगात सुरक्षित नाही. त्यामुळे आपण उगाच भ्रमामध्ये राहून संख्या आहे म्हणजे सुरक्षित आहे असं समजणं म्हणजे आपल्या पुराणांचा अभ्यास आपण केलेला नाही हे जाहीर करणं आहे. जोपर्यंत पाच लाख निर्बळ असलेल्या नागरिकांच्या तुलनेमध्ये वीस हजार सैनिकांची शक्ती जास्त आहे, विजय अफजल खानाचा. आता अफजल खानाचा कोठडा काढून सगळ्यांना मारून टाकीन अशी शक्ती शिवाजी महाराज दाखवणार का? हो, मग विजय शिवाजी महाराजांचा. विजय कोण ठरवतंय? शक्ती कोणाची जास्त. कौरवांची शक्ती जास्त झाली, विजय कौरवांचा. पांडवांची शक्ती जास्त झाली, विजय पांडवांचा. राक्षसांची शक्ती जास्त झाली, प्रत्येक वेळेला विजय राक्षसांचा. त्या राक्षसाला मारून टाकता येईल एवढी